साईबाबांच्या कृपेने हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाचा आहिल्यानगर येथील मी उत्तर नगर जिल्ह्याचा जिल्हा प्रमुखपदी काल माझी नियुक्ती करण्यात आली आहे रावसाहेब खेवरे नाना असतील खासदार वाक्सवरे साहेब असतील यांच्यामुळं काल मला ते पद मिळालं माझ्यावर पक्षाने जबाबदारी टाकली त्यानंतर आता येत्या काळात निवडणुका सामोरे आज आल्यामुळेच त्या निवडणुकीच्या सामोरे जाण्याकरता नगरपालिका असन जिल्हा परिषद असन मा पंचायत समिती असन या निवडणुकीसाठी आम्ही शिवसेना या पक्ष खासदार भाऊसाहेब वागचोरे यांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण कोपरगाव राहता शिर्डी संगमनेर अकोला ह्या संपूर्ण निवडणुकीची तयारी शिवसेना या पक्षावर आम्ही सुरू केलेली आहे आणि एकच माणस मनी धरला आहे त्या शिर्डी नगरपालिका कोपरगाव नगरपालिका राहता नगरपालिका श्रीरामपूर नगरपालिका कोपरगाव म संगमनेर नगरपालिका या ठिकाणी शिवसेनेचा भगवा फडाकण्याचा आमचा संकल्प आम्ही सगळ्या शिवसैनिकांनी मध्ये धरला आहे त्यानंतर जिथं जिथं महाविकास आघाडी आहे तिथं तिथं महाविकास आघाडी बरोबर घ्या आणि घटक मित्रपक्ष घटक पक्ष सगळ्यांना एकत्र करून त्या ठिकाणी आम्ही निवडणुकाला सामोरे जाणार भारतीय जनता पार्टी च्या विरोधात जो राज्यात रोष आहे जो शेतकऱ्यांच्या विरोधात आज शेतकऱ्यांची पा पावसामुळं या पुरामुळं शेती पीक वाहून गेलं नुसतं पीक न वाहून जाता त्याची मातीसुद्धा ववून गेली या पंधरा व म्हणजे पंधरा वर्ष वर कमीत कमी शेतकरी उभा राहू शकत नाही त्यानंतर त्यांना बँकेच्या ज्या नोटिसा येतात त्यामुळं या, या सरकारविरुद्ध जो रोष आहे हे सरकार हे भाजपचं सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या पाठीशी जी उभी राहण्याची भूमिका जी आहे ती शिवसेना पक्ष हा एकमेव पक्ष आहे का त्या शेतकऱ्यांना आज आधार वाटतो कोणत्याही आटी न ठेवता कोणत्याही जाचकआटी न ठेवता शेतकऱ्यांच्या कर्जमाफी केली होती ती आज प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की उद्धवसाहेब मुख्यमंत्री झाले पाहिजेत त्या अनुषंगाने आता त्या काळात ह्या ज्या नगरपालिका प मार्केट पंचायत समिती इलेक्शन लागलं ला। त्या धर्तीवर आम्ही आज जनतेच्या समोर जात आहे आणि त्या आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे का लोक उद्धव साहेबाबरोबर आहे त्याचं कारण असं शिर्डी लोकसभा मतदारसंघात गेल्या वीस वर्षापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा भगवा फडकतो तसाच भगवा ह्या नगरपालिकेवर आणि पण जिल्हा परिषदेवर फडकल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला शंभर टक्के गॅरंटी ती भाऊसाहेब वाक्चौर खासदार भाऊसाहेब वागचर साहेबांच्या नेतृत्वाखाली राऊसाहेब खेवरेंच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व शिवसैनिक कामाला लागलेले आहे असं आहे का संघर्ष मोठा आहे लढाई खूप मोठी आहे परंतु आमच्यावर जी शिकवण आहे ती आम्हाला वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जे शिकवलं आहे अशा संघर्षाला आम्ही घाबरणारे शिवसैनिक नाही असे कितीही संकटे द्या याला पार करण्याची ताकद आम्हाला वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी दिलेली आहे त्यामुळे अशा साखर सम्राट असू द्या नाही तर मंत्रीमोदय असू द्या तर कोणी किती असू द्या आम्ही त्यांना न घाबरणारे ते शिवसैनिक शिर्डी नगरपालिकेच्या बाबतीमध्ये शंभर टक्के एक सामान्य कुटुंबातले एक महिला ह्या नगरपालिकेवर नगराध्यक्ष म्हणून शंभर टक्के जाईनं ह्या नगरपालिकेवर पूर्ण बहुमताने पूर्ण तेवीसशे तेवीस आणि नगराध्यक्ष हा शिवसेनेचा राहील याची तुम्हाला गॅरंटी देतो